नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Spardha Pariksha Revision मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भूगोल यावरती महत्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, जे स्पर्धा परीक्षामध्ये वारंवार विचारले गेलेले आहे. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या सेशनला. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्राची आर्थिक राजधानी कोणती? पटकन उत्तर द्यायचं आहे, कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर हवी आहे. ठीक आहे, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मुंबई. प्रश्न क्रमांक 2, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? तर योग्य उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 3, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती? योग्य उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी कोणती? योग्य उत्तर आहे पंढरपूर. प्रश्न क्रमांक 5, महाराष्ट्राची शैक्षणिक राजधानी कोणती? योग्य उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती? तर योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. मुलांनो, औरंगाबादचं नाव बदलून आता छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे. सगळ्यांना हे माहित असणं जरुरी आहे. ज्यांना माहित नसेल तर त्यांनी लगेच लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण पाहूयात. मराठवाड्याची राजधानी कोणती? योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे विद्येचे माहेरघर कोणते? म्हणजे विद्येचे माहेरघर असं कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? तर योग्य उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न, अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार कोणते? तर योग्य उत्तर आहे जळगाव. म्हणजे जळगावला अजिंठा लेण्यांचे प्रवेशद्वार असं म्हटले जाते. पुढचा प्रश्न, मुंबईची परसबाग कोणाला म्हटले जाते? योग्य उत्तर आहे नाशिक. मुलांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राबद्दल अतिशय महत्वाची माहिती असणारे प्रश्न उत्तरे पाहत आहोत. ठीक आहे, तुम्ही हे नका बघू की प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न सोपे आहेत की कठीण आहेत. तुम्ही फक्त एवढं बघा की समोर आलेल्या प्रश्नाचं उत्तर मला देता येत आहे की नाही, हे जास्त महत्वाचे आहे. कारण अशी खूप मुलं असतील की जे पहिल्यांदा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत आहे, त्यांच्यासाठी हे सर्व प्रश्न कठीण प्रश्न असणार आहेत. परंतु ज्यांचा अभ्यास झाला आहे त्यांच्यासाठी हे प्रश्न सोपे प्रश्न असणार आहेत. पण हे प्रश्न अतिशय महत्वाचे आहेत, परीक्षेला वारंवार विचारले गेलेले आहेत. तर या प्रश्नाकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुम्ही एक टेस्ट सिरीज सोडा की बाबा मी 10 आणि 15 मिनिटाचा वेळ लावतो आणि 1 ते 50 प्रश्न मी सोडवणार आहे. मी प्रश्न वाचेपर्यंत तुम्ही प्रश्न वाचायचा आहे आणि माझ्या उत्तराची वाट नाही पाहायचं आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊन मोकळं व्हायचं आहे. ठीक आहे, तर असं पाहू नका की प्रश्न संच सोपा आहे की कठीण आहे. फक्त एवढंच पहा की मी किती वेळात हा प्रश्न संच सोडवणार आहे आणि आलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मला येत आहे की नाही. ठीक आहे, चला आता मग आपण आपल्या सेशनला सुरुवात करूया. चला तर मग आता प्रश्न क्रमांक 11 आपण सोडवूयात. महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे गोंदिया. प्रश्न क्रमांक 12, महाराष्ट्रातील लेण्यांचा जिल्हा कोणता? योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्रातील सर्वाधिक वनांचा जिल्हा कोणता? योग्य उत्तर आहे गडचिरोली.
प्रश्न क्रमांक 14, महाराष्ट्रातील सर्वाधिक रेल्वेचे जाळे असणारा जिल्हा कोणता? तर सर्वाधिक रेल्वेचे जाळे असणारा जिल्हा म्हणजे सोलापूर. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्रातील सर्वाधिक आदिवासींचा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे नंदुरबार. प्रश्न क्रमांक 16, महाराष्ट्रातील 52 दरवाजांचे शहर कोणते? म्हणजे कोणत्या शहराला 52 दरवाजांचे शहर असं म्हटले जाते? तर योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्रातील वाईन उद्योगाचा जिल्हा कोणता? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर माहीतच असेल, याचं योग्य उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 18, एकेकाळची सरस नगरी कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाईल? तर योग्य उत्तर आहे गोंदिया. पुढचा प्रश्न, मिरचीचे आगार म्हणजे चिली कॅपिटल कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? योग्य उत्तर आहे नंदुरबार. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्रातील यादवांच्या काळातील भारताच्या राजधानीचा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. मुलांनो, स्पर्धा परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंट खूप जरुरी आहे. त्यासाठी तुम्ही हफ्त्यातून 2 वेळा तरी प्रश्नपत्रिका सोडवत जा. कोणतीही प्रश्नपत्रिका सोडवा, तुम्ही प्रश्न बघा आणि वेळ लावा की किती प्रश्न आहेत आणि किती वेळामध्ये माझे ते प्रश्न उत्तरे सोडवून होत आहेत. ठीक आहे. परीक्षेला सुद्धा प्रश्न वाचताना घाई करू नका. घाईमध्ये तुम्ही काय करता, प्रश्नाची उत्तर माहित असतात तरी सुद्धा वेळेचा अभाव असल्यामुळे तुम्ही कोणत्या तरी चुकीच्या उत्तराला टिक करता. कधी कधी असं होतं, काही मुलांच्या बाबतीत असं होतं की सर्व प्रश्न मला सोडवायचे तर मी सगळ्या प्रश्नांची उत्तरे देणार आणि याच्या जागी बी किंवा बीच्या जागी सी तुम्ही टिक करतात. तर असं करू नका. यासाठी तुम्हाला काय करायचे, सरावाची गरज आहे, प्रॅक्टिसची गरज आहे. यासाठी तुम्ही युट्यूब चॅनलवरती कोणते पण तुम्हाला चॅनल आवडत असेल त्याच्यावरती व्हिडिओज बघा जिथे प्रश्न आणि उत्तरं देतात किंवा पुस्तकं मिळतात दुकानांमध्ये, ते तुम्ही घ्या आणि त्याची प्रश्न उत्तरे सोडवत जा, पण वेळ लावत जा. ठीक आहे. आणि प्रश्न वाचताना गफलत करू नका. कधी कधी आपण चुकीचा प्रश्न वाचतो घाईमध्ये आणि चुकीच्या उत्तराला टिक करतो आणि हातचे मार्क्स घालवतो. हातचे मार्क घालवले तर तुम्ही कट ऑफच्या रेसमध्ये पाठीमागे पडू शकता. ठीक आहे. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत टाइम मॅनेजमेंटच्या त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आता पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयात. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे कोल्हापूर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचा जिल्हा कोणता? योग्य उत्तर आहे बीड. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण असणारा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे नाशिक. प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रातील कुंभमेळ्यांचा जिल्हा कोणता? त्याचं पण उत्तर आहे नाशिक. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक तापमानाचा जिल्हा कोणता? योग्य उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न क्रमांक 26, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे अहमदनगर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? योग्य उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न क्रमांक 28, महाराष्ट्रातील प्रशासनातील सर्वोच्च पद कोणते? योग्य उत्तर आहे मुख्य सचिव.
मुख्य सचिव हे महाराष्ट्रातील प्रशासनातील सर्वोच्च पद आहे. मुलांनो, लक्षात ठेवायचे आहे, महत्वाचा प्रश्न आहे, या परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्येचे शहर कोणते? तर योग्य उत्तर आहे मुंबई शहर. प्रश्न क्रमांक 30, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? तर कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. 1646 मीटर त्याची लांबी आहे, उंची आहे सॉरी, आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये ते येते. हा प्रश्न परीक्षेला वारंवार विचारला गेलेला आहे. त्याची उंची सुद्धा विचारतात आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये येते हे सुद्धा परीक्षेला वारंवार विचारलं गेलेलं आहे. ठीक आहे मुलांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा करणार आहोत. अगोदर आपण 50 प्रश्न सोडवणार आहोत आणि त्यानंतर इंग्रजीची रिव्हिजन करणार आहोत. स्पर्धा परीक्षांमध्ये 25 मार्क्सला इंग्रजी विषयामध्ये आपल्याला पॅरेग्राफ देतात आणि पॅरेग्राफ मधून आपल्याला समानार्थी विरुद्धार्थी शब्द सोडवायचे असतात. त्याचबरोबर स्पेलिंग एरर सुद्धा विचारले जातात. ठीक आहे, तर 50 प्रश्न सोडवल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी आपण असे काही शब्द पाहणार आहोत ज्याला एखाद्या मराठी शब्दाला इंग्रजीमधून काय बोलतात आणि इंग्रजी शब्दाला मराठीतून काय बोलतात हे आपल्याला कळणार आहे. त्याने काय होणार आहे, तुम्हाला अर्थ कळणार आहे. यातलेच काही शब्द तुम्हाला परीक्षेला विचारले जातील कदाचित की बाबा असा असा शब्द आहे, त्याचा समानार्थी शब्द लिहा किंवा त्याचा विरोधार्थी शब्द लिहा. तसंच तुम्ही जागच्या जागी स्पेलिंग सुद्धा बायहार्ट करायचे, तुम्हाला स्पेलिंग एररला सुद्धा हे शब्द महत्वाचे ठरणार आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, इंग्रजीची रिव्हिजन सुद्धा करा आणि आजचे 2 मार्क्स घालवू नका. तुम्हाला नक्कीच या रिव्हिजनचा फायदा होणार आहे. आणि तुम्हाला असे खूप सारे शब्द असतील जे तुमचे तुम्हालाच माहित नसतील की अरे या शब्दाला इंग्रजीमधून असं बोलतात मला माहित नव्हतं, किंवा मराठी शब्दाला इंग्रजीमधून बोलतात, इंग्रजी शब्दाला मराठीतून असं बोलतात माहितच नसतं. तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे. तसंच उद्या तुम्ही एखादी स्पर्धा परीक्षा पास झाला, तुम्ही उच्च पदावरती कामाला लागला, तिकडे एखादं लेटर असेल जे तुम्हाला ट्रान्सलेट करायचं असेल मराठीचं इंग्रजीमधून, इंग्रजीचं मराठीमधून, तुम्हाला प्रत्येक शब्दाचा अर्थ माहित असेल ना तर ते सुद्धा काम तुम्हाला सोयीस्कर होणार आहे. ठीक आहे, आणि तुमच्या ज्ञानामध्ये इंग्रजी विषयाची भर पडणार आहे. जी मुलं काही विषयांना घाबरतात, काहींना गणित नाही आवडत, काहींना इंग्रजी नाही आवडत, तर तुमची भीती कमी होणार आहे याने. ठीक आहे, तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ बघा, मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी इंग्रजीची रिव्हिजन घेतली आहे आणि त्या रिव्हिजनचा तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. ठीक आहे, यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आता वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 31, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? तर योग्य उत्तर आहे मुंबई. 1888 मध्ये तिची स्थापना झाली होती, हे सुद्धा लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर योग्य उत्तर आहे प्रवरानगर लोणी येथे झाला होता तो स्थापन आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये तो येतो. प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्रातील पहिला खाजगी साखर कारखाना कोणता? तर योग्य उत्तर आहे हरेगाव बेलापूरमध्ये येतो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये, आणि त्याची स्थापना झाली होती 1920 मध्ये. ठीक आहे, आता प्रश्न क्रमांक 34 आपण पाहूयात. महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? तर योग्य उत्तर आहे गोदावरी आणि गोदावरीची नदीची लांबी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण पाहूयात. महाराष्ट्रातील राष्ट्रपती पदक प्राप्त पहिला मराठी चित्रपट कोणता? योग्य उत्तर आहे श्यामची आई.
प्रश्न क्रमांक 36, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे वर्धा. प्रश्न क्रमांक 37, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आता. महाराष्ट्रातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र कोणते? तर योग्य उत्तर आहे आर्वी, जे पुण्यामध्ये येतं. प्रश्न क्रमांक 39, महाराष्ट्रातील पहिले अणुविद्युत केंद्र कोणते? तर योग्य उत्तर आहे तारापूर, जे पालघर जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? योग्य उत्तर आहे खोपोली, रायगड जिल्ह्यामध्ये ते येते. प्रश्न क्रमांक 41, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? योग्य उत्तर आहे कर्नाळा, रायगड जिल्ह्यामध्ये ते येते. प्रश्न क्रमांक 42, महाराष्ट्रातील पहिली मुलींची शाळा कोठे स्थापन झाली? योग्य उत्तर आहे पुणे, 1848 मध्ये. प्रश्न क्रमांक 43, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणती? तर मुंबई येथे तिची स्थापना झाली होती महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणीची. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक 44, महाराष्ट्रातील पहिले मराठी दैनिक कोणते? योग्य उत्तर आहे ज्ञानप्रकाश. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले साप्ताहिक कोणते? योग्य उत्तर आहे दर्पण. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले मासिक कोणते? तर त्या मासिकाचं नाव आहे दिग्दर्शन. प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प कोणता? तर योग्य उत्तर आहे चंद्रपूर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले आकाशवाणी केंद्र कोणते? योग्य उत्तर आहे मुंबई, 1927 ला त्याची स्थापना झाली होती. प्रश्न क्रमांक 49, महाराष्ट्रातील पहिले दूरदर्शन केंद्र कोणते? योग्य उत्तर आहे मुंबई, 1972 ला त्याची स्थापना झाली होती. आणि आजच्या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? तर योग्य उत्तर आहे सोलापूर. चला तर मग सुरुवात करूयात आता आपल्या इंग्रजी विषयाच्या रिव्हिजनला. आपला पहिला शब्द आहे आर्थिक. आर्थिकला इंग्रजीमधून फायनान्शियल बोलतात. सांस्कृतिक म्हणजे कल्चरल, ऐतिहासिक म्हणजे हिस्टॉरिकल, आध्यात्मिक म्हणजे स्पिरिच्युअल, शैक्षणिक म्हणजे एज्युकेशनल, पर्यटन म्हणजे टुरिझम, राजधानीला इंग्रजीमधून कॅपिटल बोलतात हे सर्वांना माहीतच आहे. लेणीला केव्स बोलतात, तलाव म्हणजे लेक, वन म्हणजे फॉरेस्ट, जिल्ह्याला इंग्रजीमधून डिस्ट्रिक्ट बोलतात, सर्वांना माहित आहे. मी सोपे आणि कठीण असे दोन्ही शब्द इकडे घेतलेले आहेत, तर कोणी असं विचार नका करू की हे तर शब्द आम्हाला माहित आहेत, जिल्ह्याला डिस्ट्रिक्ट बोलतात किंवा लेणीला केव्स बोलतात. असं कसं असतं मुलांना कधी कधी काही ना हे शब्द माहित नसतात, सगळ्यांना सगळंच माहित आहे असं नाहीये. ठीक आहे, त्यासाठी मी माझ्या परीने सर्व शब्द इथे कव्हर केलेले आहेत.
ऊसला इंग्रजीमधून शुगर केन बोलतात. धरणला डॅम बोलतात. मातीला आपण सॉइल बोलतो. कामगारला वर्कर बोलतात किंवा लेबर बोलतात. क्षेत्रफळ म्हणजे एरिया. लोकसंख्याला पॉप्युलेशन बोलतो आपण. शहरला सिटी बोलतो. प्रशासनला ऍडमिनिस्ट्रेशन बोलतात. ऍडमिनिस्ट्रेशनची स्पेलिंग नीट बघून घ्या मुलांना, परीक्षेला वारंवार स्पेलिंग एरर मध्ये विचारली जाते इंग्रजी या विषयामध्ये. पद म्हणजे डेझिग्नेशन. सर्वोच्च म्हणजे हायेस्ट. शिखरला पीक बोलतात इंग्रजीमधून. सहकारी म्हणजे कोऑपरेटिव्ह. खाजगी म्हणजे प्रायव्हेट. साक्षर म्हणजे लिटरेट. उपग्रह म्हणजे सॅटेलाइट. सॅटेलाइटची स्पेलिंग सुद्धा स्पेलिंग एरर मध्ये विचारतात. पक्षी अभयारण्य म्हणजे बर्ड सँक्च्युअरी. दैनिक म्हणजे डेली. साप्ताहिक म्हणजे वीकली. मासिक म्हणजे मॅगझिन. जलविद्युत केंद्र म्हणजे हायड्रो पॉवर स्टेशन. अणुविद्युत केंद्र म्हणजे ॲटॉमिक पॉवर स्टेशन. दळणवळण केंद्र म्हणजे कम्युनिकेशन सेंटर. केंद्राला इंग्रजीमधून सेंटर बोलतो आपण. लोह पोलाद म्हणजे आयर्न अँड स्टील. महानगरपालिकेला इंग्रजीमधून म्युनिसिपल कॉर्पोरेशन बोलतात. कॉर्पोरेशनची स्पेलिंग नीट बघून घ्या, परीक्षेला स्पेलिंग एरर मध्ये विचारली जाते. कापड गिरणी म्हणजे टेक्स्टाईल मिल आणि विद्युतीकरण म्हणजे इलेक्ट्रिफिकेशन असं म्हटलं जातं. मुलांनो, आता तुमचं तुम्हीच बघा की कितीतरी शब्द तुम्ही इथे शिकले आहात, नवीन शब्द ज्याला मराठी आणि इंग्रजीमधून काय बोलतात ते तुम्हाला कळलंय आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर पडलेली आहे. ठीक आहे. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करताना अशी काही मुलं असतील ज्यांची लग्न झालेली आहेत आणि त्यांना मुलं बाळ आहेत, तरी सुद्धा ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात. तर ते त्यांच्या मुलांना सुद्धा जर शाळेत जात असेल त्यांना सांगू शकतात की बाबा फायनान्शियल म्हणजे मराठीतून आर्थिक किंवा कल्चरल म्हणजे सांस्कृतिक, हिस्टॉरिकल म्हणजे ऐतिहासिक. म्हणजे तुमच्या मुलांच्या ज्ञानात सुद्धा भर पडणार आहे आणि अजून एका भाषेची सुद्धा त्यांना एक आवड निर्माण होणार आहे की इंग्रजी मीडियम मध्ये असेल तर त्यांना मराठीचे शब्द कळतील, मराठी मीडियम मध्ये असेल तर इंग्रजीचे शब्द कळतील. ठीक आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.